शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या झटपट ठळक बातम्या. युरिया मिळत नसल्याने पिकांची वाढ खुंटली, बळीराजा हैराण. फुलंब्री तालुक्यात सतरा हजार सहाशे बहात्तर गोण्या उपलब्ध, लक्ष देण्याची मागणी. पावसाच्या तडाख्यामुळे विदर्भात हाहाकार, अनेक नद्यांना पूर, एकशे वीस पेक्षा अधिक मार्गावरील वाहतूक झाली बंद. मक्याचे उत्पन्न दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दुप्पट करणे शक्य, कृषिमंत्री चव्हाण. देशात मक्याला इथेनॉलमुळे चांगला भाव मिळत आहेत. भारतात मका वाढीसाठी ही मोठी संधी आहे. मक्यामध्ये जास्त स्टार्च आणि उत्पादकता असलेल्या वाणांचा विकास करून देशातील मका उत्पादन दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दुपटीहून अधिक होऊ शकते, असे केंद्रीय कृषिमंत्री शिवराज चौहान यांनी नुकत्याच झालेल्या मका परिषदेत म्हटले आहे. अकोल्यातून वीस टन केळी इराणला. स्थानिक बाजारात दर्जेदार केळीला भाव मिळत नसल्याने संघर्ष करीत असलेल्या शेतकऱ्यांनी आता निर्यातदारांच्या माध्यमातून माल विदेशात पाठवणे सुरू केले आहे. मंगळवारी तेल्हारा तालुक्यातील हिंगणी येथील शेतकऱ्यांनी वीस टन वजनाची गाडी निर्यातदाराने इराणसाठी रवाना केली. कापूस उत्पादक, बियाणे कंपन्या, उद्योजकांशी आज संवाद, केंद्रीय कृषिमंत्र्यांची प्रमुख उपस्थिती. विदर्भ खानदेशात बनावट कीटकनाशकांचा धुमाकूळ, गुजरात कनेक्शनची कीड, शेतकऱ्यांची फसवणूक. यंदाच्या हंगामात बीजी टू कपाशीच्या बाजारपेठेला मोठा हादरा देणाऱ्या गुजरातमधील एच टी बी टी बियाणानंतर विदर्भ आणि खानदेशात आता बनावट कीटकनाशकांच्या विक्रीने धुमाकूळ घातला आहे. गुजरातमधून दररोज मोठ्या प्रमाणात बनावट कीटकनाशकांचा पुरवठा होत असल्याची माहिती कृषी केंद्र चालकांनी दिली आहे. ही कीटकनाशके स्वस्तात असल्यामुळे शेतकरी याला बळी पडत आहे. पीक कापणी प्रयोगावरच विमा, रद्द केलेले ट्रिगर लागू करण्यास कृषिमंत्री कोकाटे यांचा नकार. आयात शुल्काविना चीनचा बेदाणा नेपाळमार्गे भारतात, बेदाणा व्यापार अडचणीत, बिहारमधील पटना, गया येथे विक्री. कृषी विभाग म्हणतोय मुबलक युरिया साठा, तरीही युरियासाठी धावपळ. खरीप हंगामात युरिया मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांची पिके आली अडचणीत, लिंकिंगही सुरू. नुकसान झाले लाखात, मदत मात्र हजारांच्या आत. दोन हजार नऊशे अठरा शेतकरी मदत घेण्यासाठी येईना, पीक विमा कंपनीकडून तुटपुंजी मदत देऊन शेतकऱ्यांची बोळवण. शेतकऱ्यांचे सोयाबीन पीक घेऊन बासष्ट लाख रुपयांना गंडवले, धाराशिव तालुक्यातील बाबी येथील घटना. सरकारतर्फे ज्वारी खरेदीला मुदतवाढ देण्यात आली, पण गोदामाअभावी खरेदी खोळंबली. शेतकऱ्यांच्या विनंतीला मान देऊन ज्वारी खरेदीसाठी मुदतवाढ करण्यात आलेली आहे. परंतु ही ज्वारी खरेदी करून ठेवायची कुठे? गोदामांचा पर्याप्त साठा नसल्यामुळे शेतकऱ्यांची खरेदी होत नाही.
कापूस लागवडीचे क्षेत्र पाच हजार हेक्टरने घटले, कृषी विभागाचा अंदाज ठरला फोल, सोयाबीनच्या क्षेत्रात झाली वाढ. एका रुपयातील सोनेरी पीक विमा योजना हरवली, शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. नवीन नियमावली, शेतकरी दुखावला. आजवर केवळ एकवीस हजार आठशे सत्तावन्न शेतकऱ्यांनीच भरला पीक विमा. वरुड येथे पिकवलेल्या केळीला इराणच्या बाजारपेठेत मागणी, शेतकऱ्याच्या बांधावरूनच मिळाला तेवीस हजार रुपयांचा विक्रमी दर. शेतशिवारात वानरांचा उपद्रव, शेतकरी चिंतातूर. औंढा नागनाथ येथे दोन आठवड्यांपासून शेतशिवारात वानरांनी धुमाकूळ घातला असून उगवलेले सोयाबीन व इतर पिके फस्त करत आहेत. त्यामुळे शेतकरी वर्ग चिंतातूर झाला असून त्या वानरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी वन विभागाकडे करू लागले आहेत. युरिया येतोय तर मग जातोय कुठे? हा खिशाला फटका कशासाठी? मुबलक साठ्याचा दावा पण बाजारात टंचाई, खताची मागणी वाढली. लाभासाठी बोगस प्रमाणपत्र वापरणाऱ्या एकवीस बांधकाम कामगारांवर गुन्हा दाखल. गेवराईतील प्रकार. नगर परिषदेच्या शिक्क्याचा गैरवापर करून कामगार नोंदणी केल्याचे झाले उघड. घाटनांद्रा परिसरात युरिया खताची तीव्र टंचाई. घाटनांद्रा परिसरात सध्या युरिया खताची तीव्र टंचाई निर्माण झालेली असून पिकांना युरियाची मात्रा देण्यासाठी शासनाने त्वरित साठा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. नाकाडोंगरी परिसरातही युरिया खताची तीव्र टंचाई, शेतकरी चिंतेत.